कथा रक्षाबंधनची, भाऊ बहिणीच्या अतूट नात्याची. पूर्वीच्या काळाची गोष्ट आहे. एका गावात एक शेतकरी राहत होता. त्याचे तीन पुत्र आणि तीन सुना होत्या. शेतकऱ्याची सर्वात लहान सून खूप सुशील आणि सुसंस्कृत होती. तसेच ती भगवान श्रीकृष्णाची भक्त होती. ती नेहमी श्रीकृष्णाचं नाव घेत असे. श्रावण महिन्यात शेतकऱ्याच्या दोन्ही मोठ्या सुना आपापल्या माहेरी जाण्याची तयारी करू लागल्या होत्या. त्या पहाटे लवकर उठून घरातील सगळी कामे करण्यासाठी तयार झाल्या. तेव्हा लहान सून म्हणाली, काय झालं ताई, आज तुम्ही दोघी इतक्या लवकर का उठून कामं करताय? तेव्हा तिला मोठ्या सुनेने उत्तर दिले, उद्या रक्षाबंधनाचा सण आहे. आम्हाला आमच्या भावाला राखी बांधायला आमच्या माहेरी जायचं आहे. तुझा तर कोणताही भाऊ नाही. तुला रक्षाबंधनाचे महत्त्व आणि भाऊ बहिणीच्या नात्याचे महत्त्व काय कळणार? हे ऐकून लहान सुनेला खूप वाईट वाटलं आणि ती भगवान श्रीकृष्णाच्या मूर्तीसमोर जाऊन रडू लागली. तिला काही सुचत नव्हतं. ती दिवसभर काहीही जेवली नाही, फक्त रडत राहिली. राहिलेली सगळी कामं आवरून ती पुन्हा येऊन बसली. श्रीकृष्णाच्या मूर्तीकडे पाहिलं आणि म्हणाली, जर माझा भाऊ असता तर आज मीही माझ्या माहेरी गेली असती. दुसऱ्या दिवशी रक्षाबंधनाचा सण होता. ही खूपच दुःखी झाली होती. राहून राहून तिच्या मनात येत होते, मलाही एक भाव असायला हवा होता. आपल्या भक्ताची ही अवस्था पाहून श्रीकृष्ण देखील दुःखी झाले होते. त्यांनी आपल्या या बहिणीची इच्छा पूर्ण करायचे ठरविले. त्यांनी एका दूरच्या भावाचा वेश घेतला. आपल्या या बहिणीच्या इच्छा पूर्ण करायचे ठरवले आणि ते शेतकऱ्याच्या दारी आले. ते शेतकऱ्याला म्हणाले, ही माझी बहीण आहे. मी तिचा भाऊ आहे आणि या सणाच्या दिवशी तिला माझ्यासोबत घेऊन जायला आलो आहे. तेव्हा शेतकऱ्याचा मुलगा म्हणाला, पण हिचा तर भाऊ नाही, तू कोण आहेस? तेव्हा श्रीकृष्ण रूपातील तो भाऊ त्यांना विनवणी करू लागला. त्यांना पटवून दिले की मी तिचा दूरदेशाचा भाऊ आहे. काही कामानिमित्त वर्षानुवर्ष मी बाहेर होतो. त्यामुळे मी कधी रक्षाबंधन आणि भाऊबीजेला येऊ शकलो नाही. पण मी आता शेजारच्या गावी राहायला आलेलो आहे. त्यामुळे मी माझ्या बहिणीला रक्षाबंधनसाठी घेऊन जाण्यासाठी आलो आहे. त्यानंतर शेतकरी आणि मुलगा तयार झाले.
त्यांनी तिला घेऊन जाण्याची परवानगी दिली. पण तिच्या नवऱ्याच्या मनात शंका होती. त्याने म्हटले, तू तिला घेऊन जा, पण तिला परत घेऊन यायला मी स्वतः येईन. असे म्हणत त्याने आपली पत्नी त्याच्यासोबत पाठवली. रस्त्यात लहान सुनेने आपल्या भावाला विचारले, भाऊ, तू इतक्या वर्षापासून कुठे होतास आणि रक्षाबंधनाच्या दिवशी राखी बांधायला का नाही आलास? तिचा भाऊ म्हणाला, ताई, मी आता सात समुद्र पार करून परदेशात कमवायला गेलो होतो, त्यामुळे मला कधी येता आलं नाही. पण यापुढे मात्र मी दर रक्षाबंधन आणि भाऊबीजेला तुला भेटायला नक्की येणार. तू काळजी करू नकोस. भावाच्या ह्या बोलण्यानं ती खूप आनंदी झाली. जेव्हा ते दोघे भावाच्या घरी पोहोचले तेव्हा तिच्या बहिणीने आपल्या नंदेचे खूप स्वागत केले आणि तिला खूप आदर दिला. त्यानंतर दोघांनी रक्षाबंधन साजरे केले. लहान सुनेचा नवरा घरी नेण्यासाठी आला. महालासारखे घर आणि सर्व सुखसुविधा पाहून तोही चकित झाला. भाऊ आणि वहिनीने त्याचाही खूप आदर केला. दुसऱ्या दिवशी सकाळी भाऊ आणि वहिनीने त्यांना निरोप दिला. निरोप देताना भरपूर सोने, चांदी, हिरे, मोती देऊन पाठवले.
थोडे पुढे गेल्यावर तिच्या नवऱ्याला आठवले की तो आपला कुर्ता विसरला आहे. त्याने म्हटले, मी माझा कुर्ता घेऊन येतो. लहान सून म्हणाली, काही हरकत नाही, तो जुना कुर्ता आहे. पण तो मानायला तयार नव्हता. तो परत घरी जातो. जेव्हा तो भावाच्या घरी पोहोचतो तेव्हा तिथे एक मोठे पिंपळाचे झाड होते आणि त्या झाडावर त्याचा कुर्ता लटकत होता. ते पाहून तो खूप आश्चर्यचकित झाला आणि आपल्या पत्नीला म्हणाला की यात काय जादू आहे? तो कोण होता जो तुझा भाऊ बनून तुला इथे घेऊन आला? मला अगोदरपासूनच शंका होती, म्हणून मी तुला घ्यायला आलो. तो कोण होता? असे म्हणून तो आपल्या पत्नीला काहीबाही बोलू लागला. तेव्हा भगवान श्रीकृष्ण तेथे प्रकट झाले आणि म्हणाले, तिला त्रास देऊ नकोस. ही माझी बहीण आहे. यावर्षी रक्षाबंधनाला ती मला राखी बांधायला आली होती आणि आता मी तिचा भाऊ म्हणून कर्तव्य पार पाडणार आहे. मी तिचे रक्षण करायला आलो आहे. मी तिला माझी बहीण मानली आहे. हे सगळं पाहून ऐकून तिचा नवरा चकित झाला आणि भगवान श्रीकृष्णाच्या चरणी पाया पडला. त्यांना भगवान श्रीकृष्णांकडे केलेल्या चुकीची त्याने माफी मागितली. त्या दिवसापासून बहीण भावाचे नाते जपणारा हा सण साजरा केला जातो, तो म्हणजे रक्षाबंधन. बहीण रक्षाबंधनाच्या दिवशी भावाला ओवाळून त्याच्या हातावर राखी बांधते आणि आपला भाऊ भावा बहिणीच्या विषयाचे प्रेम व्यक्त करते. प्रेम, पराक्रम, संयम आणि साहस, निस्वार्थ प्रेमाची व्याख्या म्हणजे भावा बहिणीचे अतूट नातं. राखी या शब्दातच रक्षण कर, राख म्हणजे सांभाळ हा संकेत आहे. पण आजच्या या जगामध्ये मात्र बहिणीने भावाच्या मदतीची वाट न पाहता स्वतः इतकं बलशाली असलं पाहिजे की कोणीही तिच्या वाटेला जाता कामा नये. कारण आजच्या जगामध्ये श्रीकृष्णासारखा लगेच वाचवायला आपला भाऊ नक्की येऊ शकत नाही किंवा प्रत्येक ठिकाणी आपल्या भावाला हजर राहता येणार नाही. त्यामुळे तुम्ही स्वतः मात्र इतकं सक्षम व्हा की स्वतःची रक्षण स्वतः करू शकाल. बहीण भावाचं नातं हे अतूट आहे, पण स्वतः सक्षमच राहणं आजच्या काळाची गरज आहे.
तर ही होती रक्षाबंधनाच्या प्रेमाची अतूट कहाणी. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. अशाच नवीन व्हिडिओसोबत आपण पुन्हा नक्कीच भेटू. धन्यवाद.